रात्रीच्या 3 मिनिटात तुमचं मन, शरीर आणि आत्मा शांत करा. शुभरात्री. सखोल श्वास घ्या. आजच्या दिवसातील तणाव आणि चिंता सोडा. आपलं मन, शरीर आणि आत्मा विश्रांतीसाठी तयार करा. मी आजच्या दिवसाबद्दल आभारी आहे. सर्व तणाव, शंका आणि भीती मी सोडतो. सर्व विश्व माझे मार्गदर्शन करेल असा मला विश्वास आहे. मी शांतता, प्रेम आणि आनंदासाठी पात्र आहे. माझे स्वप्न खरी आहेत. मी घेतलेले प्रत्येक छोटे पाऊल मला माझ्या उद्दिष्टांजवळ घेऊन जाते. मी माझ्या उद्देशाशी जुळलेली आहे आणि संपत्ती स्वीकारण्यासाठी तयार आहे. मी सुरक्षित आहे. मी स्वतःला आणि इतरांना आजच्या चुका माफ करते. मी आनंद, शांती आणि स्पष्टता निवडते. माझे मन शांत आहे. माझे हृदय हलके आहे. मी सकारात्मक ऊर्जा आकर्षित करते. उद्या माझ्यासाठी नवीन संधी आणि आनंद हे घेऊन येईल. मी समृद्धी, प्रेम आणि आनंदाचे स्वागत करते. मी काही योग्य मार्गाने घडत आहे. शुभरात्री. शांत मनाने झोप घ्या. सकारात्मक ऊर्जा आणि आनंदाच्या भरभराटीसाठी तयार व्हा. आजच्या दिवसातील तणाव सोडून तुमचं मन शांत करण्यासाठी ह्या अफर्मेशनला पूर्ण ऐका. तुम्हाला या Affirmation मधला कोणता भाग सर्वात जास्त आवडला, खाली Comment करा आणि रोजच्या सकारात्मक ऊर्जा आणि आनंदासाठी Subscribe करायला विसरू नका. Thank you.